तर मी तो वेळ घेतला आणि मी पायऱ्या उतरत मी विंगेकडे निघत होतो. तेवढ्यात विंगेतनं ही दोन मंडळी आली आणि सुधीर जींचे बाबूजींचे डोळे संपूर्णतः असे तांबारलेले होते, लालबुंद झाले होते आणि मला असे हात जोडून आले ते आणि म्हणाले, वा वा वा, महागुरु नावाचं कॅरेक्टर व्यक्तिरेखा करायचं, महागुरु नमस्कार, हे फार अतिशय मोलाचं आहे आणि ते तुम्ही या नाटकाद्वारे सांगता. आणि माझ्या पायाला हात लावायला बाबूजी आले. म्हटले की अरे बापरे.
नमस्कार, मी मधुरा शिधाणे, कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपत आलेलं आहे आणि वर्ष संपण्यापूर्वी म्हणजे चौदा डिसेंबरला एक नवकोरं नाटक आपल्या भेटीला येतंय, ज्याचं नाव आहे पुरुष. आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते, एव्हरग्रीन अभिनेते खरं तर म्हटलं पाहिजे, avinash narkar. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार नमस्कार नमस्कार. मस्त, ॲज युजुअल. <laughs>
आणि मला खूप छान वाटतंय सर तुम्हाला भेटून, कारण आपण कायम जेव्हा जेव्हा भेटलोय मालिकेंच्या निमित्ताने, तुमच्या वेगवेगळ्या भूमिकांच्या निमित्ताने भेटलोय आणि आज नाटकाच्या निमित्ताने आपण भेटतोय.
हो
आणि मला वाटतं हा योग पहिल्यांदाच आला की नाटकासाठी आज आपण गप्पा मारणार आहोत.
हो, नाटकासाठी. Yes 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 yes.
So ही खूप एक मा-, माझ्यासाठी पण एक छान गोष्ट आहे की मला आज तुमचा अनुभव ऐकायला मिळणार आहे छानपैकी. सो सर, आजची सकाळ कशी होती, कशी झाली दिवसाची सुरुवात?
दिवसाची सुरुवात काय, सकाळी साडेसात वाजता आम्ही निघालो बोरिवलीवरनं.
हम्म.
एकत्रच येतो आम्ही, मी आणि शरद, कारण जवळजवळ राहतो त्यामुळे इथे यायचं.
हं. हम्म.
आणि भायखळ्यापर्यंत खूप छान गप्पा मारत मारत, नाटकाविषयी चर्चा करत करत, सो खूप मस्त ह्या तालमी सुरू झाल्या तेव्हापासूनचा खूप अतिशय समृद्ध करणारा असा अनुभव आहे.
हम्म.
कारण एक जयवंत दळवींचं एक जयवंत दळवींसारख्या सिद्धहस्त लेखकाचं इतकं माइलस्टोन आणि मैलाचं दगड ठरलेलं एक नाटक, अतिशय गहरी अशी समस्या या नाटकाद्वारे खूप बोल्ड पद्धतीने आणि खूप काय म्हणूया, कुठलीही भीडभाड न बाळगता अतिशय परखडपणे त्यांनी या हा विषय हाताळलेला होता या नाटकामध्ये.
हम्म.
सो ते इतकं मैलाचा दगड ठरलेलं नाटक, त्याचा एक भाग होण्याची संधी या नाटकाद्वारे मिळते आणि इतक्या सिद्धहस्त सहकलाकार मंडळींबरोबर ते सगळं करण्याची संधी मिळते.
हम्म.
म्हणजे शरदने प्रत्येक काम जे केलेलं आहे ते मैलाचा दगड त्याने केलेल्या कामाचं त्यांनी करून दाखवलेलं आहे. सो पुन्हा एकदा पुरुष या नाटकाद्वारे गुलाबराव जाधव म्हणून तो ज्या वेळेला सगळ्या रसिकांसमोर ज्या वेळेला येतोय, तर त्यावेळेला त्या नाटकातली चंद्रकांत चंद्रकांत गोखले बाबांनी केलेली जी व्यक्तिरेखा आहे, शिवराम आपटे मास्तरांचं, म्हणजे जी विक्टीम आहे, या नाटकातली अंबिका आपटे, तिच्या वडिलांचं, तिच्या बाबांचं असं हे कॅरेक्टर आहे की जो तत्वनिष्ठ, तत्वाशी एकनिष्ठ असा हा माणूस, अतिशय काय म्हणूया, खूप मातृहृदयी, म्हणजे जरी वडील असले तरी खूप कोमल हृदयाचा, पण तितकाच कणखर स्वतत्व म्हटले की असे खूप विविध पैलू असणारं असं ही व्यक्तिरेखा करण्याची संधी मिळते.
हम्म.
सो अतिशय आनंद आहे. ज्या ज्या वेळेला या नाटकाचा भाग म्हणून रिहर्सल तालमींमध्ये ज्या वेळेला आलो त्या त्यावेळेला खूप आनंददायी असा तो सगळा काळ असायचा. म्हणजे सकाळी रिहर्सल सकाळपासून ते आम्ही संध्याकाळपर्यंत त्याच्या तालमी करत होतो, सहा सात वाजेपर्यंत, सकाळी नऊ ते सात.
हं.
खूप समृद्ध करत होता हा काळ.
<chuckles> तुम्ही आत्ता जे म्हणालात ना, की समृद्ध करणारा अनुभव असतो. मला असं वाटतं, की रंगभूमीवर काम करणारा जो प्रत्येक कलाकार असतो ना, तो नाटक करून अधिक-अधिक संपन्न होतो, समृद्ध होतो. तुम्हाला काय वाटतं? तुमचा आजवरचा इतका मोठा अनुभव आहे. तुम्हाला काय वाटतं, एक कोणती ती खास गोष्ट आहे, जी नाटकामुळे तुमच्यामध्ये तो बदल आलाय किंवा नाटकामुळे तुम्हाला ते शिकायला मिळालं?
नाही, मुळात कसं आहे की नेहमीच ही जी मोठी मंडळी आहेत आणि आपल्या सगळ्यांचाच एक काय म्हणूया युनिव्हर्सल ट्रूथ किंवा रूल आहे ना की practice makes man perfect.
हं. हं.
So तुम्हाला जास्तीत जास्त सराव जो आहे, एका व्यक्तिरेखेचं जीवन जगण्याचा सराव मी म्हणतोय, ते ॲक्च्युली ज्यावेळेला रंगमंचीय आविष्कार त्याचा करतो आपण, नाटकाचा प्रयोग ज्यावेळेला लागतो त्यावेळेला आपण त्या व्यक्तिरेखेचं जगणं जगायला म्हणजे अनुभव द्यायचा असतो प्रेक्षकांना, तर तो देण्याआधी त्या जगण्याचा सराव इतक्या छान पद्धतीने नाटक या माध्यमातून होतो.
हं.
मुळात सिरियल आणि मालिकांमध्ये कसं होतं की आपण करत असतो सीन्स अनेक, आपण रोज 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 वेगवेगळ्या पद्धतीने करत असतो, पण ते सीन्स आपल्याला तिथल्या तिथे आपल्या हातात येतात आणि आपल्याला त्याला भिडावं लागतं.
हं.
इथे तुमच्याकडे स्क्रिप्ट ऑलरेडी असतं, पूर्ण स्क्रिप्ट, आणि त्याचा ग्राफ तुम्हाला संपूर्णतः माहिती असतो. नाटकाचा ग्राफ ॲज वेल ॲज तुमच्या व्यक्तिरेखेचा ग्राफ काय आहे, सुरुवातीपासून ते ते नाटक संपेपर्यंतचा त्याचा ग्राफ काय आहे, त्याचं जगणं कुठे सुरू होतं आणि कुठे संपतं, त्याच्या मध्यावर काय येतं, मध्ये काय येतं, हे सगळ्याचा सराव तालीम तुम्हाला नाटकामध्ये करायला मिळते. आणि मग ते सगळं आतमध्ये जिरल्यानंतर, म्हणून असं म्हणतात ना की पात्र हे नाटकाची व्यक्तिरेखा म्हणजे हे पात्र असतं, त्याच्यात तुम्हाला पूर्णतः तुम्हाला स्वतःला ओतता येतं आणि मग तो त्या व्यक्तिरेखेचा आकार तुम्हाला घेता येतो.
हं.
तो या तालमींमध्ये नाटकाच्या तुम्हाला ती संधी मिळते. आणि मला असं वाटतं की म्हणूनच मी म्हणतो ना की तो समृद्ध करणारा अनुभव असतो.
हं.
त्याचे सगळे कंगोरे तुम्हाला सगळे आत्मसात करण्याची वेळ तुम्हाला मिळतो, त्यासाठी अवधी मिळतो आणि त्या वेळेचा, त्या अवधीचा तुम्ही जर पुरेपूर उपयोग केलात तर त्या व्यक्तिरेखेला भिडणं जे म्हणतो आपण, त्याचं जगणं हे पूर्णतः अ, काय म्हणूया सा एकरूप होऊन अ, त्या व्यक्तिरेखेशी एकनिष्ठ होऊन तुम्हाला ते सगळं साकारता येतं. सो म्हणून नाटक हे खूप मजा आणणारी प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे असं मला वाटतं.
वाह! क्या बात है! सर, तुम्ही इतकं खरं तर सुंदर बोललात, की मला झालं तर मी मी काय बोलू पुढे मला सुचत नाही.
<chuckles>
खूप छान सांगितलत तुम्ही. पण तुम्ही जे आत्ता सांगताय, की समृद्ध करतं आपल्याला, मला वाटतं एक आणखी एक गोष्ट असते जी कलाकाराला अधिक समृद्ध करते, ज्यावेळेस त्याला त्याच्या कामाची पोचपावती मिळते.
बरोबर.
तुम्हाला लक्षात राहिलेली तुमच्या कामाची पोचपावती अशी एखादी आहे का, की जी तुम्हालाच तुमच्या सहकलाकाराकडून किंवा तुम्ही ज्यावेळेस या क्षेत्रात आलात तेव्हा तुम्ही त्यांचे फॅन होतात, त्यांच्याकडून तुम्हाला मिळाली?
अ, अनेक अ, आहेत तसे प्रसंग, पण अ, मी एक तक्षकयाग नावाचं नाटक मी ज्यावेळेला करत होतो, त्यावेळेला ते नाटक बघायला अ, आदरणीय सुधीर फडकेजी आणि राजदत्तजी आले होते आणि पहिल्या रांगेत बसले होते.
हं. वाह!
आणि त्या नाटकामध्ये शेवटचं माझं एक स्वगत आहे, खूप अप्रतिम स्वगत आहे. ते नाटक म्हणजे ते अ, राष्ट्रभक्तीने आणि राष्ट्रनिष्ठेने असं अ, धगधगणारं असं ते संपूर्ण नाटक होतं. आणि त्या नाटकाचा प्रयोग संपल्यानंतर मी शेवटचं माझं स्वगत म्हणतो आणि अशी तलवार हातात पूर्ण उंचावलेली असते आणि ते स्वगत संपतं आणि मी पायऱ्यांचा सेट होता असा आणि मी पायऱ्या उतरून येत होतो खाली, कारण ते स्वगत झाल्यानंतर मी सुन्न व्हायचो कंप्लीट. आणि ते स्वगत संपून पडदा आला, पडदा पडला आणि मी काही काळ तिथे रेंगाळायचो, कारण मला त्या एकंदरीत त्या सगळ्या अ, भावनिक ह्याच्यातनं मला बाहेर पडायला अ, बाहेर पडावंसं वाटायचं नाही. इतकं ते खूप अप्रतिम अशी ती सगळा तो अनुभव असायचा. तर मी तो वेळ घेतला आणि मी पायऱ्या उतरत मी विंगेकडे निघत होतो, तेवढ्यात विंगेतनं ही दोन मंडळी आली आणि सुधीर अ, जींचे बाबूजींचे डोळे संपूर्णतः असे तांबारलेले होते, लालबुंद झाले होते आणि मला असे हात जोडून आले ते आणि म्हणाले, वा वा वा. महागुरु नावाचं कॅरेक्टर व्यक्तिरेखा करायचो. महागुरु नमस्कार, हे फार अतिशय मोलाचं आहे आणि ते तुम्ही या नाटकाद्वारे सांगता. आणि माझ्या पायाला हात लावायला बाबूजी लागले. म्हटले की अरे बापरे. सो ते मी व्यक्तिशः avinash narkar अ, या नाही तर मला असं तेच म्हणायचं आहे की तुम्ही इतकं तादात्म्य पावलं पाहिजे तुमच्या व्यक्तिरेखेशी, इतकं एकरूप झाला पाहिजे की त्या व्यक्तिरेखेला केलेली ती मानवंदना होती. सो मला असं वाटतं की असे अनुभव फार अ, कमी वेळेला येतात रंगमंचावरती. अ, असे अनेक अनुभव आहेत. मी रणांगण करतो त्यावेळेला देखील असे अनेक अनुभव आलेले आहेत. सो <laughs> हा म्हणजे सुन्न करणारा असा त्यावेळेला मला ही प्रतिक्रिया होती त्यावेळेला.
पण असेही काही अनुभव असतात की जे आठवून आपल्याला खूप हसू येतं. अशी एखादी प्रेक्षकगृहातून मिळालेली दाद किंवा प्रयोगानंतर ज्यावेळेस आपल्याला चाहते भेटायला येतात, प्रेक्षक भेटायला येतात, त्यावेळेस अ, एखादी अशी दिलेली दाद त्यामुळे तुम्हाला कायम आठवून ते हसू येतं, असं काही आहे एखादी?
नाही, असं हसू त्यावेळेला येत नव्हतं ज्यावेळेला आम्ही अ, नाटक करत होतो. म्हणजे ब्याण्णव त्र्याण्णवला मी माझं पहिलं नाटक कमर्शियली करायला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मग सुरू होतंच दर वर्षाला, वर्ष दोन वर्षाला एक नाटक माझं कायम सुरू असायचं.
हं. हं.
म्हणजे एक नाटक, मालिका आणि चित्रपट असा तो सगळा माझा अ, प पसारा असायचा त्यावेळेला काम करण्याचा.
हं.
नंतर नंतर मग कसं होत गेलं की मालिकांचं शूटिंग इतकं हे होलं, म्हणजे एस्पेशली मी सोयरे सकळ आम्ही लास्ट नाटक केलं मी आणि ऐश्वर्याने.
हं.
त्याच्यानंतर एक अ, काय म्हणूया पॅन्डेमिकची जी एक मोठी गॅप आली हां, तर त्याच्यामध्ये एक चार पाच वर्ष गेली आणि मग मी दोन दोन मालिका वगैरे असं सगळं झालं.
लाट आली. हं.
मग मला जरा रंगमंचीय थोडंसं असोसिएशन माझं थोडंसं थांबलं होतं. पण सोयरे सकळनंतर आत्ता पुन्हा ते सुरू झालंय.
हं.
तर मला असं वाटतं या गेल्या काही वेळातच प्रेक्षकांचा जो एक नाटक येऊन बघण्याचा जो एक हे आहे तो आतमध्ये बघायला येणारे मालिकांमध्ये आम्ही काम करतो म्हणून काय काय वेळेला बऱ्याच वेळेला येऊन फोटो काढण्यापुरतंच आम्ही आत्ता इतका जीव तोडून आम्ही तुमच्यापर्यंत एक अतिशय उत्तम नाटक केलं, तर त्या व्यक्तिरेखेविषयी किंवा त्या नाटकाविषयी बोलण्यापेक्षाही त्यांचा कल सर एक फोटो घेऊया तुमचं ते मालिकेतलं काय अप्रतिम काम आहे, तुम्ही ह्याच्यातलं असं बोलतात, त्यावेळेला खूप त्रास होतो की आत्ता तुम्ही जो अनुभव घेतलात, आत्ता तुम्ही जे बघितलं त्याच्याविषयी आधी बोला. फोटो काय मिळणारच आहेत, आम्ही काही कुठे जाणार नाही आहोत. म्हणजे मालिका तुम्ही बघून आलात नक्कीच ते आम्हाला आवडतंच, आमची कामं ती देखील बघितलीच पाहिजेत तुम्ही आणि ते तुम्हाला आवडतात हे देखील आमच्यासाठी आनंदाचीच गोष्ट असते. पण आत्ता जो अनुभव घेतला त्या अनुभवाविषयी जर प्रेक्षकांनी आम्हाला प्रतिक्रिया दिल्या तर त्या खूप डोळ्यात पाणी आणणाऱ्या असतात बेसिकली आणि त्या खूप आवडतात आम्हाला. रादर कित्येक वेळेला असं होतं की कित्येक चांगले प्रेक्षक, चांगले म्हणण्यापेक्षा सगळेच चांगले प्रेक्षक असतात, पण कित्येक प्रेक्षक असे दिग्मूळ होऊन येतात.
हं.
सो काय बोलू, काय म्हणजे शब्द नाही आहेत, अशी पण कित्येक प्रतिक्रिया मिळतात. सो ते खूप आवडतं आम्हाला, कारण नाटकाविषयी बोललात तर आम्हाला त्याच्यात आणखीन काही सुधारणा, कारण प्रत्येक प्रयोगागणिक संधी असते आम्हाला की जे चांगलं आहे ते त्याच्यात वाढ करण्याची आणि जे वाईट वाटतंय, दिसतंय किंवा होतंय ते सगळं कट ऑफ करण्याची.
हं. हं.
सो अशा प्रतिक्रिया मिळाल्या तर आम्हाला खूप आनंद होतो आमच्यात खूप चांगली प्रगती करण्यासाठी म्हणून.
तुम्ही आणि शरद सरांनी सुद्धा आजवर अनेकदा एकत्र काम केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने पुन्हा एकदा दोन वेगळ्या भूमिकांच्या माध्यमातून तुम्ही एकत्र एका रंगमंचावर पाहायला मिळणार आहात. आणि अ, तुम्ही मला वाटतं दोघं जण अशा पिढीमधले आहात की तुम्ही तो काळ गाजवलेला आहे तुमच्या भूमिकांनी. पण मला सांगा सर, की ज्या वेळेला दोन त्या पिढीमधले कलाकार एकत्र येतात आणि गप्पा मारायला बसतात, काय चर्चा रंगतात त्यांच्यामध्ये?
<chuckles> नाही, चर्चा खूप मजेशीर अशा होतात. बेसिकली अ, एकतर नाटक हा विषय घेऊन तर खूप अप्रतिम चर्चा होतात.
हं.
नाटकाविषयी तर चर्चा होतेच, पण नाटकात विषय जो मांडलेला असतो त्या विषयाला धरून अनेक गोष्टींविषयी चर्चा होतात.
हं. हं.
मग त्यातले भावनिक बंध असतील, मग त्या भावनिक बंधांचा आपल्या वैयक्तिक आणि व्यक्तिगत आयुष्यामध्ये कसा आपण कसे जगलो आहोत, आपण कशा पद्धतीने ह्या व्यक्तिरेखा आपण आपल्या काळामध्ये आपल्या जगण्यामध्ये अनुभवलेल्या आहेत.
हं.
शरद काय, शरद इतका प्रवास करतो, इतक्या लोकांना भेटत असतो, इतक्या अनेक मंडळींसमोर तो व्याख्यानं देखील सगळी करतो, इतकं त्याचं वाचन चांगलं आहे.
हं.
सो आमच्या एकमेकांच्या वाचनाचा देखील अनेक वेळेला उपयोग होतो आम्हाला या सगळ्यामध्ये. आणि चर्चा ह्याच, तू कुठलं पुस्तक वाचलंस, तू आणखीन काय नवीन करतोयस. आणि काय म्हणूया, अभ्यास जो रिहर्सलच्या व्यतिरिक्तचा जो अभ्यास असतो तो खूप छान सशक्त पद्धतीने होतो.
हं.
म्हणजे आम्ही कधी भीडभाड बाळगत नाही एकमेकांना.
हं.
जर त्याचं काही उणं वाटत असेल तर ते अगदी भिडस्तपणे मी त्याला सांगतो, तो मला सांगतो.
हं. हं.
आणि मग ही जी देवाणघेवाण आहे ती देवाणघेवाण तालमींच्या व्यतिरिक्त देखील आमची होते, वैचारिक असेल, भावनिक असेल.
हं.
आणि खूप चांगल्या अभिनेत्यांबरोबर, सहकलाकारांबरोबर काम करताना खूप मजा येते, खूप मजा येते. म्हणजे ॲक्च्युअल सीन करताना ते इतकी मजा येत असते की तोही माणूस ते त्याची व्यक्तिरेखा जगत असतो, आपणही आपली व्यक्तिरेखा जगत असतो.
हं.
आणि मग त्यातले जे बंध आहेत ते उलगडताना इतकी गंमत येते, इतकं छान देवाणघेवाण सगळी चाललेली असते त्या सगळ्या भावभावनांची की समोर बसणाऱ्या प्रेक्षकाला त्याचा मनमुराद आनंद लुटता येतो.
क्या बात है! फार फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मी अशी आशा करते की आपण नवनवीन तुमच्या भूमिकांच्या निमित्ताने पुन्हा पुन्हा भेटत राहू आणि मला पुन्हा पुन्हा तुमच्याशी गप्पा मारायची संधी मिळेल आणि फार काही शिकायला मिळालं मलाही तुमच्या आत्ताच्या ह्या सगळ्या सांगण्यामधून.
येस. <chuckles>
तुमचा अनुभव ऐकताना मलाही फार वेगळं वाटत होतं, छान वाटत होतं. आणि अ, तुमच्या ह्या नाटकासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि हाऊसफुलचे बोर्ड हे प्रत्येक प्रयोगाच्या वेळेस लागू देत.
धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा.
म्हणजे हे लागले तर मला असं वाटतं की खूप अनेक लोकांपर्यंत हा विषय पुन्हा एकदा आम्हाला घेऊन जाता येईल आणि ते फार गरजेचं आहे. नक्कीच.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.